ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान विलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज विषय असा घेतला आहे की शिवाशिव म्हणतात, यानं मला शिवलं, त्यानं मला शिवलं, मी देवपूजा करताना याने शिवलं. अगर <clears throat> देवपूजा करणाऱ्या माणसाला शिवणे वगैरे ह्या गोष्टी तुम्ही ऐकल्या असतील, अगर तुम्ही अनुभवल्या असतील. पूर्वी ही पद्धत खूप चालत होती, शिवाशिव म्हणजे खालच्या जातीतला त्यांनी शिवून घ्यायचं नाही, वरच्या वरिष्ठ जातीनं वगैरे या गोष्टी होत्या शिवाशिवचा. तर या मागलचं रहस्य आजकाल कुणी मानत पण नाही या गोष्टी शिवाशिवीच्या वगैरे, पण यामागचं काही रहस्य, पण त्याचा जास्त अतिरेक केला मंडळीने, लोकांनी जास्त अतिरेक केला, पण खरं कारण त्याचं वेगळंच आहे. याविषयी मी तुम्हाला सांगतोय. हं? आता ही शिवाशिव ही एक प्रकारची नाहीये. हं? आपण कुणाला आलिंगन देतो, आजकाल तर लय फॅशन झाली हा, मिठी मारणे, आपल्या जवळचं कुणी अगर लय असलं की त्याला मिठी मारणे, आलं का लक्षात? मित्र मैत्रिणी ह्या पण मिठ्या मारतात, आणि मैत्रिणी मैत्रिणी मित्र मित्र खूप दिवसाला भेटलं वगैरे असं अगर उगच मिठ्या मारतात, आलिंगन देतात म्हणतात आपण. पण हे आलिंगन देणं अथवा घेणं ही खूप वाईट गोष्ट आहे. त्याचं कारण सांगतो तुम्हाला. म्हणजे आता मी पूर्वीच्या ह्याच्यावरच जातो तुम्हाला, शिवाशिवच्या संदर्भात. पूर्वी असं का करत होते, पण लोकांना त्याच्या मागचं कारण माहीत नव्हतं, रहस्य माहीत नव्हतं, लोक फक्त शिवूनच घ्यायचं नाही एवढंच. आणि आजकाल आता महिला मासिक पाळीच्या कालामध्ये मध्ये सर्रास म्हणजे शिवाशिव करतात सगळीकडे. आता ते राहिलं नाही. त्याचे कारण बी तसेच, पूर्वी अस्वच्छता वगैरे होती म्हणून, अगर त्याच्या मागचे कारण वेगळे, मी बरेच व्हिडिओमध्ये सांगितले त्या गोष्टी, ते आत्ता मी घेत नाही ते. पण हे शिवणे का, अगर शिवणाऱ्याने शिवून घेऊन का, यामागचे कारण वेगवेगळी.
आता असं शिवल्यानं काय होतं, एक एक थोडक्यात एक उदाहरण देतो, एक म्हणजे धर्मशास्त्रातलं पोथीपुराणातलं एक उदाहरण देतो थोडक्यात. आता सध्या आपल्या मंदिरामध्ये दररोज रात्री आठ वाजता भावार्थ रामायण हा ग्रंथ आपण वाचन आणि पठन हे करत आहोत. मी करत नाही ते, तर नवीन जी मंडळी, नवीन लोकांना सवय लागावी, मुलं अथवा तरुण असतील त्यांनी ह्या म्हणजे हे धार्मिक कार्यामध्ये थोडंसं उतरावं, त्यांना ही पोथीपुराणाची सवय लागावी, माहिती व्हावी, या उद्देशानं आपण हा उपक्रम राबवत आहोत. आणि त्याच्यामध्ये नवीन मुलांना पण आपण संधी देतो वाचण्याची, सांगण्याची वगैरे. बरं, असो तो विषय. तर रामायणामध्ये एक उल्लेख आहे, कैकेयीची दाशी मथरा. कैकेयी खरंच पाहिलं तर प्रेमळ, हट्टी होती, त्याच्याबद्दल काही नाही म्हणायचं. आणि दशरथाची लाडकी बी होती, कारण दशरथाला म्हणजे दशरथ राजाला खूप तिनं सहाय्य केलं होतं. ते फार मोठं कथानक आहे, त्याच्यात ते सांगायचं नाही मला. तर त्याच्यामध्ये आहे की ज्या वेळेस रामाला म्हणजे श्रीरामाला दशरथ राजाने ठरवलं की आता रामाचा राज्याभिषेक करायचा, आणि त्या कार्यक्रमात कैकेयी पण सामील झाली. तिला पण काही वाटलं नाही की आपला राम चांगला आहे आणि त्याचा राज्याभिषेक व्हावा ही तिच्या मनोमनी वाटत होतं, त्याच्याबद्दल काही नव्हतं. पण द्वेष निर्माण केला तिच्या दासीनं. आणि दाशीमध्ये हे गुण कुठून आले? विकल्प. आता ते पण कथानक लांबत राहील, पण तिच्या मनामध्ये एक विकल्प होता की कैकेयीचं मन परिवर्तन करायचं. मन परिवर्तन करण्यासाठी खूप ती बोलली, खूप बोलली, बोलून बोलून थकली, पण काही तिला मेळ लागला नाही. ज्या वेळेस तिनं कैकेयीला मिठी मारली, आलिंगन दिलं, त्यावेळेस तिच्या शरीरातील तो विकल्प, जो दोष आहे, तो दोष कैकेयीच्या शरीरामध्ये गेला आणि तिथून पुढे कैकेयी बिघडली, म्हणजे रामाच्या विरोधात चालली. थोडक्यात सांगायचं काय म्हणजे की त्या दाशीच्या मनामध्ये रामाविषयी तिरस्कार या गोष्टीनं भरलेलं होतं शरीर पूर्ण. आणि ते तिरस्कारानं भरलेलं शरीर ज्यावेळेस चांगल्या कैकेयीच्या शरीराला स्पर्श झालं त्यावेळेस सर्व विचार ही तिच्या शरीरामध्ये गेले.
एक थोडक्यात सांगितलं, फार विस्तारित कथा आहे ती. म्हणजे अशा पद्धतीनं कैकेयी ही रामाच्या विरोधात वागू लागली. थोडक्यात रामाला वनवासाला पाठवण्याची एक संकल्पना होती, ती तिनंच मांडली पुन्हा. अगोदर ती चांगलीच होती. ज्यावेळेस दाशीनं मिठी मारली तेव्हापासून ते असे झालं. आता रामायणामध्ये हा उल्लेख आहे. आता असो, ते कथानक थांबूया. आता हीच पद्धत थोडक्यात आपण वापरूया की ज्या वेळेस नकारात्मक विचाराची माणसं असतात, खराब विचाराची माणसं असतात, महिला असो, पुरुष असो अथवा कुणीही असो, अशा विचाराचे माणसं ज्या वेळेस आपल्याला मिठी मारतात, आलिंगन देतात, स्पर्श करतात, त्यावेळेस आपल्या शरीरामध्ये तसे विचार येतात. ह्याला उदाहरण नाहीत, ह्याला शास्त्र आहे. ही मनाची बात नाही माझ्या, कुठले तरी कारण धरूनच आपण बोलत असतो. तर मी तुम्हाला रामायणातलं उदाहरण दिलं तुम्हाला. तर लक्षात घ्यायचं, आपण मागचा पुढचा विचार करत नाही, सहजरित्या मिठ्या मारतो, हातात हात देतो. बऱ्याच वेळेस ह्या गोष्टी टाळणं गरजेचं असतं. आम्ही पण हातात हात देतो, आम्ही पण हात स्पर्श करतो, पण आमच्याकडे ती पावर आहे. कोणती? आमची एवढी पावर वाढवलेली एक दैवी शक्तीनं आम्ही, की आमच्या स्पर्शानं तुम्हाला चांगलं होतं. म्हणजे आमचे विचार आहेत, आमची जी काय आहे तुमच्याविषयी, अगर आमचं भावना काय आहे की सगळ्यांचं कल्याण व्हावं, सगळे सुखी समाधानी आनंदी राहो, हा परिचय आमचा, म्हणजे माझा. म्हणून वाईट हा हेतू होणार नाही, हे चांगल्यासाठी होणार आहे. म्हणून स्पर्श ही चांगल्या व्यक्तीचा असावा, चांगल्या व्यक्तीचा असावा. आम्ही लहान बाळांना त्याच्या डोक्यावरून हात फिरवतो, मोठ्यांच्या बी डोक्यावरून हात फिरवतो, पण आमच्या मनामध्ये भावना, म्हणजे माझ्या मनामध्ये भावना ही चांगली भावनेनं मी त्यांच्या पाठीवर हात फिरवू शकतो, बाळाच्या डोक्यावरून हात फिरवू शकतो, अगर त्याच्या डोक्याला स्पर्श करू शकतो, कारण चांगलं होण्यासाठी. पण सर्वसाधारण जी लोक असतात, जे विकल्पानं भरलेले असतात लोक, नकारात्मक विचाराने भरलेले लोक असतात, त्यांचा स्पर्श आपल्याला घातक ठरू शकतो. आपली चांगली सुरळीत चाललेली गाडी बिघडू शकते.
हे शास्त्र याच्या मागचं. म्हणून उठलं की सुटलं कुणाला बी आलिंगन देणं ही गलत बात आहे. आजकाल खूप फॅशन चालली आहे, सहज कुठेही आपण कुठे मिठ्या मारीत बसतो. काही गोष्टी अवघड वाटतील, माझं बोलणं तुम्हाला वाईट वाटेल. आता ही जे व्हिडिओ पाहतात ते भगिनी आहेत माझ्या, माता भगिनी सर्वच आहेत, लहान लेकरासारखे आहेत, मुलीच्या समान आहेत माझ्या, कुणी वडीलधारी आहेत. माझं बोलणं वाईट वाटून घेऊ नका, पण काही गोष्टी स्पष्ट करावं लागतात मला, कारण त्याशिवाय ते घुसत नाही डोक्यामध्ये. आजकाल बऱ्याच वेळेस बऱ्याच मुली झालं अथवा महिला झालं, जे काही अनैतिक संबंध ठेवतात, जे का समाजाला मान्य नाहीत असे संबंध ठेवतात. आता यामध्ये दोघांच्या बी गोष्टी वाईट आहेत, दोघांसाठीही. जर महिला निगेटिव्ह विचाराची असेल, भ्रष्ट असेल वेगवेगळ्या पद्धतीनं, आणि चांगला पुरुष असेल, सभ्य असेल, तर त्या पुरुषा ज्यावेळेस समजा संबंधामुळे अथवा प्रेमाची मिठी म्हणतो आपण, आलिंगन देणं, या गोष्टी जर केल्या गेल्यानंतर समजा महिला जर खराब असेल, त्या विचाराची खराब विचाराची असेल, नकारात्मक विचाराची असेल, आणि त्या सगळ्या चांगल्या माणसाला समजा पुरुषाला तिला आलिंगन दिलं तर त्याचे विचार चेंज होतात. अथवा महिला चांगली आहे, म्हणजे चांगल्या विचाराची आहे, आणि पुरुष जर वेगळ्या वृत्तीचा असेल, खराब वृत्तीचा असेल, नकारात्मक विचाराचा असेल, त्याची मिठी समजा आलिंगन ही महिलेसाठी घातक ठरू शकतं. हे झालं पुरुष. मुलांच्या बाबतीत पण तेच असतं. आजकाल खूप फोफलत अशा गोष्टी कॉलेजच्या अथवा मुलं शिकतात, मुली शिकतात, फार मोठ्या शिकत राहतात, वय झालेत लग्नाचे तरी लग्न करत बी नाहीत, काय नाहीत. ही फॅशन चालली असंच.
तर याच्यामध्ये खूप वेळा संपर्क संबंध येतात. त्यावेळेस जर ती तशा विचाराची मुलगी असेल अथवा मुलगा असेल, ज्याचे जे चांगल्या व्यक्तीला ही खराब व्यक्ती वाटोळं करू शकते, त्याचं जीवन विचार चेंज करू शकते आणि विचार चेंज झाल्यानंतर, विचार बदलल्यानंतर त्याची जी आयुष्यामधील काही प्रगती करायची आहे त्यांना आयुष्यामध्ये ती प्रगतीला व्यत्यय होतो. व्यत्यय होतो म्हणजे त्याचे विचार खराब बनतात. मग मुलगी असेल, मुलगी चांगली असेल, अगर मुलगा खराब असेल, मुलाचा संपर्क त्यांच्यात संपर्क झाले, मिठ्या मारल्या समजा, अगर त्यांच्या शारीरिक संबंध असतील, अगर स्पर्श होत असेल तर त्या स्पर्शातून सुद्धा खराब व्यक्ती चांगल्या व्यक्तीला बर्बाद करू शकते केवळ स्पर्शाने. हं? तुम्ही हे व्हिडिओ पाहणारे काही असतील, बघा, तुम्ही कल्पना करा, अगर तुम्ही आठवा, तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये असा काही प्रसंग आलेला आहे का? हं? आता कुणी चांगले बी लोक बघतात, कुणी कसे बघतात, त्यांना सुद्धा हा अनुभव आला असेल, असं झालंय का? आणि जर तसंच असेल तर मला जरूर सांगा, नसेल तरीही मला सांगा, कारण हे तुम्ही सुद्धा अनुभव घेतलेला आहे, हे असं होतं. म्हणून हे शिवाशिव स्पर्श या गोष्टी पूर्वी केल्या जात नव्हत्या जास्त करून. आता हे देवपूजा करताना शिवने हम्म शिवने इतर माणसानं त्याला शिवणे असं, कारण तेच आहे की जर समजा प्राथमिक अगर थोडा विचाराचा वेगळ्या विचाराचा व्यक्ती असेल, त्याला स्पर्श केला पूजा करताना अगर केला तर त्याचे विचार चेंज होतात. पूजा करणाऱ्या व्यक्तीचे विचार, त्याचे जे मन प्रसन्न वगैरे देवाला अंघोळ घालताना, स्नान घालताना, पूजा करताना जी होतं असतं फ्रेश मन, त्याच्यामध्ये द्वेष निर्माण होतो. आता हे तुम्ही कसं काय सांगू शकता असं बोलला असाल ना, तर मी तो अनुभव घेतलेला आहे, मी स्वतः अनुभव घेतलेला आहे, म्हणून मी तुम्हाला सांगतो ह्या गोष्टी. काय आता समजा बऱ्याच वेळेस काय होतं, मी पूजा करत असताना आता आमच्याकडे नाना प्रकारचे लोक येतात, पूजेच्या टायमामध्ये सुद्धा येतात.
आणि खूप लोक येतात, वेगवेगळ्या वेळेस वेगवेगळे लोक येतात आणि तशा विचाराचे कुणी लोक असतील, मला समजा त्यांनी काहीतरी आणून दिलं, अगर मी पूजा करतोय, महाराज हे फुलं घ्या अथवा हे घ्या, अथवा चालूमध्ये मला कोणीतरी स्पर्श केला तर माझं तात्पुरतं मन विचलित होतं, विचलित. मी खूप वेळा चिडलो ह्या गोष्टीवर, खूप वेळा चिडचिड झाली माझी. हे मी बघितलं, स्वतः बघितलं त्या गोष्टी, खूप चिडचिड होते माझी. तर मी काय काय वेळेस तर पूजा सुद्धा करत नाही. मला वाटतं की मी पूजा करून उपयोग नाही काय, आता लक्षात येतं माझ्या, पटकन लक्षात येतं. हा परिणाम होतो बघा. म्हणून पूजा करणाऱ्या व्यक्तीला एखाद्या इतर व्यक्तीनं समजा स्नान वगैरे केले नसेल तर जर थोडीशी वेगळ्या ह्याच्यातली असेल ना तर अजिबात स्पर्श करू नये तिला, अगर करू नये. हा परिणाम होतो, तुम्ही अनुभव घेऊन पहा. एवढं स्पर्श केल्यानं होऊ शकतं, होऊ शकतं म्हणण्यापेक्षा होतच, यात काही तीळ मात्र शंका घ्यायची नाही. बऱ्याचशा गोष्टी मी अनुभवल्यात. म्हणून काय होतं की शिवाशिव करून घेणं न घेणं त्याच्या कारणही होते. माझे समजा एक समजा चुलते होते, ते अजिबात शिवून घेत नव्हते. ते जाणते होते, खूप प्रसिद्ध जाणते होते आणि ते अजिबात शिवाशिव करून घेत नव्हते. शिवून घेतलं की लगेच आंघोळ करायची, कडक होते आती. पण आम्हाला ते ही वाटायचं त्यावेळेस की का बरं असं करतात हे, काय उगाच म्हणजे. पण जसं जसं माझा अभ्यास होत चालला होतोय त्या त्यावेळेस वाटतं की ते जे करत होते त्यामागचं कारण हे होतं. एक त्याच्या मागचं कारण समजून घेतलं. आता त्याच गोष्टीचा उलगडा होतो मला, पूर्वी होत नव्हता. कारण जसं जसं माझा अभ्यास होत चालला, ज्ञान प्राप्त होत चाललं, तसं ह्या गोष्टी कळू लागल्या मला. एवढं हे स्पर्श केल्याचं वाटोळ होत, केल्यानंतर वाटोळ होतं. म्हणून एक लक्षात ठेवायचं, आपण कुठलं चांगलं काम करत असताना, कुठलं महत्वाचं काम करत असताना विनाकारण कुणाचाही स्पर्श करू नका, शक्यतो टाळा. आता वाटतं आपला कुठे बी संबंध येतो, काही येतो, मान्य आहे, माझा पण येतो, मी पण माणसातच राहतो ना. पण आमच्याकडे तेवढी पॉवर केलेली, का काय पॉवर आम्ही केली, आम्ही सतत नामस्मरण करतो.
ज्यावेळेस कुठलीही गोष्ट, आता समजा हे सूर्यदेव आहे, सूर्यदेव सूर्यदेवापुढे आपण कितीही फोकस लावले, सूर्याच्या प्रकाशात कितीही फोकस लावले, कितीही लाईट लावली तरी ती लाईटचं काही दिसणार आहे का? प्रकाश पडणार आहे का सूर्याच्या प्रकाशामध्ये? फिकटच होणार, नुसतं चमकणार, पण प्रकाश दिसणार का आपल्याला सूर्याच्या प्रकाशामध्ये? नाही दिसत. ही कधी होतं? फक्त अंधारातच प्रकाश, ज्यावेळेस सूर्यदेव नाही. तसं काय होतं आता तुम्ही म्हणाल मग अशा गोष्टीपासून बचवायचं कसं आपल्याला? काही नाही, सोपं आहे गोष्ट. तुम्ही जर सतत नामस्मरण, ईश्वराचं नामस्मरण, ओंकारेश्वरचं नामस्मरण जर आपण करत असाल तर अशा गोष्टीचा परिणाम आपल्यावर होत नाही, जास्त होत नाही. लक्षात घ्या, एक कवच आहे नामस्मरण मंत्र ही जे आपण देवाचे मंत्र बोलतो हे काही म्हणजे असं ऐरगैर काम नाही, ते एक महत्वाचं आणि महत्वाचे मंत्र असतात. ते एक कवच. जसं का आपण थंडीच्या दिवसामध्ये स्वेटर वापरतो थंडीच्या बचावापासून, तसे मंत्र, मंत्राची जी दैवी शक्ती आहे ती आपली म्हणजे समजा काय म्हणतो आपण, समजा कवच, संरक्षण ह्या गोष्टी करते. आपल्या शरीराचं संरक्षण करते, आपल्या मेंदू सर्व गोष्टीचं संरक्षण करते. म्हणून जर अशा गोष्टीमध्ये जर आपल्याला बचायचं असेल, आता कुणी प्रवास करतं, दररोज कुणाकुणाला प्रवास करावा लागतो, काही कामानिमित्त बरेच जण नोकरी करतात, कुठं व्यापार करतात, जावं लागतं, प्रवासात सतत माणसात राहावं लागतं, आपल्या स्पर्शाचं तर सगळ्याशीच होतो. मग अशा गोष्टीमध्ये आपल्याला बचायचं असेल तर नामस्मरण ही सगळ्यात महत्वाचं आहे. मंत्र साधना ही करा, म्हणजे हा विपरीत परिणाम आपल्याला होणार नाही. पण ही काय आपल्या समजा बसमध्ये असो कुठे असो तर आपल्याला धक्का लागतो, स्पर्श होतो, हे स्पर्श वेगळा आहे शक्यतो, लक्षात घ्या. आणि मिठी मारणं हा स्पर्श हा वेगळा आहे, एक भावनात्मक स्पर्श ह्या गोष्टी होतात, त्याच्यातून जास्त प्रखर ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा ही होते.
कधीही समजा मी काय सांगितलं तुम्हाला, सूर्यात जर तुमची शक्ती प्रबळ असेल, जास्त असेल, तर त्या समोरची व्यक्ती निगेटिव्ह विचाराची जरी असेल आणि तुमची शक्ती जर प्रभावी जास्त प्रमाणात असेल तर ती निगेटिव्ह विचार ते येऊ देत नाही. आणि ती प्रभावी ठरवण्यासाठी आपल्याला जर प्रभावी आपली ही करण्यासाठी शरीरामध्ये शक्ती नामस्मरण करणं गरजेचं आहे, मंत्र साधना करणं गरजेचं आहे. हं? समोरच्याची कमकुवत शक्ती करण्यासाठी आपल्याकडे मंत्र साधना महत्वाची आहे. तर कधीही लक्षात ठेवा, ही वाटतं तितक्या सोप्या गोष्टी नाहीत. पूर्वजांनी काही गोष्टी जरी आपल्याला काय काहीही करत होते असं म्हणत असाल तर तसं नाही, ते त्याच्या मागचा उद्देश वेगळा होता. ही स्पर्श करणं, स्पर्श होणं ही सुद्धा आपल्याला घातक ठरू शकतं. हम्म एवढं लक्षात घ्या. आणि त्याच्यावरून बचाव करण्यासाठी तर तुम्ही तुम्हाला सांगितलं की तुम्ही फक्त नामस्मरण करा, पूजा अर्चामध्ये थोडंसं मेंदू घाला तुमचा, म्हणजे असे दोष अथवा आपल्यावर काही विपरीत परिणाम होत नाही. हम्म? अनुभव मला तुमचे पण सांगा. हम्म? तुम्हाला याबद्दल काही शंका असेल तर जरूर तुम्ही विचारा. आणि मंडळी, याबरोबरच आता आपला हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.